जेऊ सवे घेऊ शिदोरी, सवे घेऊ शिदोरी, सवे घेऊ शिदोरी.
आता हेच जेऊ सवे घेऊ शिदोरी, सवे घेऊ सवे घेऊ शिदोरी.
चा खिचडी काला प्रेमे मोहिला साधने, प्रेमे मोहिला साधने, प्रेमे मोहिला साधने.
हरिनामाचा खिचडी काला प्रेमे मोहिला साधने, प्रेमे मोहिला साधने, प्रेमे मोहिला साधने.
चवी चवी घेऊ घास ब्रह्मरस आवडीने, ब्रह्मरस आवडीने, ब्रह्मरस आवडीने.
चवी चवी घेऊ घास ब्रह्मरस आवडी, ब्रह्मरस आवडी, ब्रह्मरस आवडी.
हरिनामाचा खिचडी काला प्रेमे मोहिला साधने, प्रेमे मोहिला साधने, प्रेमे मोहिला साधने.
हरिनामाचा खिचडी काला प्रेमे मोहिला साधने, प्रेमे मोहिला साधने, प्रेमे मोहिला साधने.
तुका म्हणे गोड लागे तो मागे रसना, तो तो मागे रसना, तो तो मागे रसना.
तुका म्हणे गोड लागे तो तो मागे रसना, तो तो मागे रसना, तो तो मागे रसना.
तुका म्हणे गोड लागे तो तो मागे रसना, तो तो मागे रसना, तो तो मागे रसना.
तुका म्हणे गोड लागे तो तो मागे रसना, तो तो मागे रसना, तो तो मागे
हरिनामाचा खिचडी काला, प्रेमे मोहिला साधने, प्रेमे मोहिला साधने, प्रेमे मोहिला साधने.
हरिनामाचा खिचडी काला, प्रेमे मोहिला साधने, प्रेमे मोहिला साधने, प्रेमे मोहिला साधने.
विठोबा रखुमाई,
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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, वाढलाय वाढलाय, कमी.
कोण नाही कर लावणार कमी झालं ते गळी ते नट्टावडा.
आता हेची जेऊ आता हेची जेऊ आता हेची जेऊ आता हेची जेऊ
आता हेची जेऊ आता हेची जेऊ आता हेची जेऊ आता हेची जेऊ
आता हेची जेऊ आता हेची जेऊ आता हेची जेऊ आता हेची जेऊ आता हेची हेची जेऊ
आता हेची जेऊ आता हेची जेऊ आता हेची जेऊ आता हेची जेऊ
सवे घेऊ शिदोरी सवे घेऊ सवे घेऊ सवे घेऊ शिदोरी हरिनामाचा खिचडी काला. आ हरिनामाचा खिचडी काला. आ हरिनामाचा खिचडी काला, खिचडी काला, हरिनामाचा खिचडी काला. आ
सवे घेऊ सिदोरे, सवे घेऊ सिदोरे, हरिनामाचा खिचडी काला. आ हरिनामाचा खिचडी काला. आ हरिनामाचा खिचडी काला. आ हरिनामाचा खिचडी काला. आ
प्रेमे मोहिला साधने साधने साधने, प्रेमे मोहिला साधने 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 साधने. आ आ आ आ आ प्रेमे मोहिला साधने साधने साधने, प्रेमे मोहिला मोहिला साधने. आ आ आ प्रेमे प्रेमे मोहिला साधने साधने हरिनामाचा खिचडी काला. आ हरिनामाचा खिचडी काला. आ हरिनामाचा खिचडी काला. आ हरिनामाचा खिचडी काला, खिचडी काला.
प्रेमे मोहिला साधने आ आ प्रेम मोहिला साधने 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 आ
हरिनामाचा खिचडी काला. हरिनामाचा खिचडी काला. हरिनामाचा खिचडी काला. हरिनामाचा खिचडी काला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.
आता हेच जेऊ, आता हेच जेऊ, सवे घेऊ सिदोरी, हरिनामाचा खिचडी काला, प्रेमे मोहिला साधने, चवी चवी घेऊ घास, ब्रह्मरस आवडी. त्याला लांब ठेव जरा, भांग दिशी आवाज येतो ते बी तुला कळत नाही. तुका म्हणे गोड लागे जो जो तो तो मागे रसना, हरिनामाचा खिचडी काला, प्रेमे मोहिला साधने. पांडुरंगा करो
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरणा संतांचे,
दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरुदास तुका,
बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा. मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या, श्री संतांचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. आता हेची जेऊ सवे घेऊ शिदोरी, हरिनामाचा खिचडी काला, प्रेमे मोहिला साधणे. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून काल्याविषयीची आपली आवड व्यक्त करतात. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हो,
विठ्ठल.
या ठिकाणी सुरू असलेला हा उत्सव परमपूजनीय प्रातस्मरणीय वैकुंठवासी श्रीधर महाराज यांच्या 50व्या पुण्यतिथी निमित्तानं हा उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. या काल्याच्या कीर्तनाने त्या उत्सवाची काय सांगता अशा प्रकारची नाही का सांगता आहे. मला हे आश्चर्य वाटलं पाहून की आज सांगता होत असल्यामुळं इथल्या मंडळीला किती दुःख होत आहे, कारण त्यांना पुंडलिक वर्दे म्हणायचं सुद्धा सुधारणा गेलेले. हेल्याहो कीर्तनात बसलेले, तुम्हाला लाज नाही वाटत? तुमच्या पोराला पोरं झालेले, पुंडलिक वर्दे तुम्ही नाही म्हणायचं, तुमचे बाप येऊन म्हणणार आहे का? इथं समोर येऊन थोबाड घेऊन बसले इथं नुसते, आणि नुसतं माझ्याकडे पाहता. पुंडलिक वर्दे बसणारे म्हणायला नाही पाहिजे.
आम्ही गावे, तुम्ही कोणी काही न म्हणावे.
तुम्ही कोणी
तुम्ही काही ठेका दिलाय आम्हाला? रोजाने आणले? तुम्हाला नाही तुमच्या उद्धाराची काळजी? तुम्हाला नाही स्वतःचं चित्त शुद्ध व्हावं वाटत? कशाला आले इथं पंढरपूरला सप्ते करायला? पुंडलिक वरदे म्हणायला सांगावं, काल्याच्या दिवशी एवढं दुर्दैव अशा प्रकारचं वारकरी संप्रदायात आलेलं आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
पुंडलिक
हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम
श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज.
महाराज की जय.
हा, म्हणजे तुमच्याही लक्षात आलं होतं की पहिल्यांदा तुम्ही म्हणले नाही. आमची काही इच्छा नसते कठोर बोलण्याची, पण काय आहे अलीकडे ती एक म्हण आहे, लातो का देव
बातों से नहीं, बातों से
बातों से मानता नहीं तो हम क्या करेंगे, तो हम लाता ही घालेंगे ना. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
चला, तुम्ही पुंडलिक वरदे म्हटले, आता आपल्याला पुढे चालायला काही हरकत नाही. या उत्सवाची सांगत आहे, काल्याच्या कीर्तनाने होत असते. आज काल्याचं कीर्तन आहे आणि काल्याच्या कीर्तनाच्या निमित्ताने अभंग जो चिंतनाकरता घेतलेला आहे तोही काला या प्रकरणातील आहे. तुकोबारायांचा अभंग आहे आणि काल्याविषयीची आपली आवड सांगत असतानाच काल्याचं स्वरूपही तुकोबारायांनी या अभंगामध्ये स्पष्ट केलेलं आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हो, काल्याच्या दिवशी भगवंतांनी गोकुळात चरित्र केलं, त्याचाही अशा प्रकारचा अनुवाद करण्याची आपल्याकडे परंपरा आहे. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळे.
उच्चार केले देव
अर्थात गोकुळात भगवंतांनी चरित्र केलं ते काल्याच्याच दिवशी उच्चारावं आणि मग एरवीच्या कीर्तनामध्ये जावाई सासऱ्याच्या गोष्टी सांगाव्या असा नाही त्याचा अर्थ. पण ते आता चरित्र काल्याच्या दिवशी सांगावं असंच परंपरेत चालत आलेलं आहे. तेव्हा आपल्या आहे त्या वेळेमध्ये, म्हणजे आपल्याकडे आता 1 तास आणि 5 मिनिटं उरलेले आहेत. खटवांग राहायला एकच तास होता, आपल्याकडे 5 मिनिटं अजून जास्त आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल Vitthal Vitthal Vitthal.
तुकोबारायांच्या अंतःकरणामध्ये काल्याविषयी किती प्रेम आहे, किती श्रद्धा आहे, किती आवड आहे. महाराज, आवड हा धर्म, आवड सगळ्यांच्या ठिकाणी असते. पशुपक्षाच्या ठिकाणी आवड आहे, माणसाच्या ठिकाणी आवड आहे, आणि देवादिकाच्या ठिकाणीही काय आहे? आवड आहे. आवड सगळ्यांच्या ठिकाणी आहे. आवड फक्त दोन वस्तूच्या ठिकाणी नाही, निव्वळ जे जड आहे आणि निव्वळ जे चेतन आहे. हे निव्वळ चेतन आणि निव्वळ जड सोडलं की बाकी सगळ्यांच्या ठिकाणी काय आहे? आवड आहे. देवालाही आवडतं ना, देवालाही आवडतं नाही का? अगदी राजवाडा सोडून मसनवाट्यात जाऊन बसलेल्या देवाला सुद्धा आवडतं. काय आवडतं? भोळ्या शंकरा आवड तुला बेलाच्या पानाची. काय शुगर वगैरे झाली का काय? काय म्हणजे बेलाच्या पानाने शुगर कमी होते, पण भगवान शंकराला बेलाचं पान आवडतं. पांडुरंगाला तुळशी बुक्का आवडतो, गणपती बाप्पाला हराळ, दुर्वा दुर्वा हे आवडतं. म्हणजे आवड देवाच्याही ठिकाणी आहे, मानवाच्याही ठिकाणी आहे, पशु पक्षाधिकाच्याही ठिकाणी, आवड सगळ्याच्या ठिकाणी आहे. हे खरं असलं, हे खरं असलं तरी सगळ्याला एक आवडत नाही, एकाला सगळं आवडत नाही, सगळ्याला सगळं आवडत नाही, नाही का? कोणाला काय, कोणाला काय, कोणाला काय, आवडी प्रत्येकाची वेगवेगळी आहे. त्यामध्ये जे भक्त आहेत, त्यामध्ये जे भक्त आहे आणि भक्तामध्ये संकरित नाही, डुप्लिकेट नाही, जे निके भक्त आहेत, जे निके भक्त आहेत त्यांना काय आवडतं त्याची मीमांसा या अभंगामध्ये केली. विठ्ठल विठ्ठल
Vitthal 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 Vitthal.
काय वारकरी गोकुळाष्टमीला तुम्ही जात असताना असं आहे का? वा वा वा, म्हणजे अजून हाय बरोबर आहे. चला, दर्शनाचा योग होता मग आमचा. महाराज तिथे येतात आमच्या आश्रमात आणि आम्ही इकडे रस्त्याने असतो, त्याच्यामुळे तिथं दर्शन नाही होत आता. तसे हे गोकुळाष्टमी झाल्यावर जाण्याची त्यांची परंपरा होती, पण आता राहिले यावर्षी. चला आपलं.